नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताईंनो, श्रावण महिन्यात काही आपल्या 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 आयुष्यासाठी खास उपाय आहेत. भगवान शंकराच्या कृपेने होईल आपला धनांचा वर्षाव. श्रावण महिना सुरू झाला आहे. अवघे श्रावण महिना ही आपल्याकडे सण उत्सवाची नांदी असते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्याने अनेक चांगली फळं मिळतात. श्रावण महिना सुरू होऊन म्हणजे काल आजपासूनच सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव पार्वती शिव आपला पती म्हणून सापडावा असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसापासून काही गोष्टी केल्यास नोकरी अडीअडचणी श्राव श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंध असलेल्या अडचणी दूर होतात. जाणून घेऊया श्रावण महिन्याचे काय महत्त्व आहे ते. भगवान शंकराला प्रसन्न करण्याचे उपाय आहे काही उपाय आहेत. एकशे आठ बेलपत्र भगवान एकशे आठ बेलपत्राने भगवान शंकराची पूजा केल्याने भगवान शंकर आपल्याला प्रसन्न होतात. भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण करताना ओम सांब सदाय ओम सांब सदा शिवाय नमः सतत जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतील, जीवनात सतत यश मिळेल. श्रावण महिना असतो आपल्यासाठी खास. पुराणा पुराणानुसार समुद्र मंथन श्रावण महिन्यात झाले. त्यामुळे समुद्र मंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. या यापैकी तेरा रत्न आपसात दिनदानमध्ये वा वाटली. त्यात विषांचाही समावेश होतो. हे हलाहल विष भगवान शंकराला देण्यात आलं होतं. भगवान शंकरानं गळ्यात हलाहल विष घातलं. यामुळे भगवान शंकराचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकराला आपण नीलकंठ म्हटलं गेलेलं आहे. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्यासाठी करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरानं चंद्रदेवाला डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकराच्या मस्तकावर गंगा अवतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भ भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकराला जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू आहे. प्रत्येक व्यक्ती वेग वेगवेगळ्या मनोकामना पूर्ण करून जलाभिषेक करते. हे सगळं विधिवत केल्यास अत्यंत शुभ लाभ मिळतो. इच्छापूर्तीसाठी पाण्याबरोबर दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, गंगाजल, आमरस, साखर इत्यादी शिवांचा अभिषेक केला जातो. श्रावण महिन्यात पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने शिवशंकराची पूजा केली तर त्यांची मनोकामना नक्कीच पूर्ण होते.
शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते, अडथळे नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्याने निरोगी शरीर प्राप्त होते. उसाच्या रसाने अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्त होते. सुगंधित द्रवाने अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेने अभिषेक केल्यास धनधान्याची भरभराट होते. आंब्याच्या रसाने अभिषेक केल्याने चांगली मुलं प्राप्त होतात. गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवाला तुपाने अभिषेक केल्यास समृद्धी येते. तेलाने अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलाचा शिवाने अभिषेक केल्यास शत्रू संपून जातात. तर या प्रकारे आपण असा अभिषेक केल्याने शिवशंकर भगवान आपली इच्छा लवकरात लवकर मनोकामना आपली पूर्ण करतात. तर मैत्रिणींनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.